तुला प्रेम करताना मारलं. ती पुण्याच्या एका कॉलेजमध्ये शिकत होती, नाव स्वरा. सौम्य स्वभाव, सुंदर चेहरा आणि डोळ्यांत कायम चमक असलेली मुलगी. अभ्यासात हुशार, मैत्रिणींमध्ये लाडकी. तिचं आयुष्य अगदी साधं चालू होतं: कॉलेज, घरी आई, बाबा, मैत्रिणी, पुस्तकं. आणि मग तिच्या आयुष्यात आला रणजित. रणजित इंजिनिअरिंगला शिकणारा मुलगा, देखणा, बोलका, गोड हसणारा आणि थोडासा हट्टी. कॉलेजच्या एका कार्यक्रमात दोघांची पहिली भेट झाली. पहिल्या भेटीत स्वरा रणजितच्या बोलण्यात हरवली. तो प्रेमाने तिला पाहायचा, पण तिने त्याच्याकडे पहिल्यांदा फक्त कौतुकाने बघितलं. पण हळूहळू रणजितचं लक्ष तिला जाणवू लागलं. त्याचं तिच्यासाठी वाट बघणं, एखादी गोष्ट आवडेल म्हणून आणलेली छोटी भेटवस्तू, गॅदरिंगच्या वेळी तिच्या घाबरणाऱ्या आवाजाला आधार देणारी त्याची नजर, हे सगळं तिला नकळत त्याच्याजवळ नेत होतं. शेवटी एका पावसाच्या संध्याकाळी रणजितने तिला विचारलं, "स्वरा, मी तुला आवडतो का? तू माझ्या आयुष्यातली ती एक मुलगी होशील का, जिने माझं जग बदलून टाकावं?" स्वराने काही क्षण डोळे मिटले. मग डोळ्यांत थेट त्याचं प्रेम बघून म्हणाली, "हो रणजित, पण हे फक्त सुंदर नातं ठेवूया, स्वच्छ, पारदर्शक आणि विश्वासाचं." त्यांनी एकत्र वेळ घालवायला सुरुवात केली. जेवण, चित्रपट, फिरणं, लांब लांब चालणं, अभ्यासाचं नाव घेऊन भटकणं, दोघं एकमेकांत हरवले होते. स्वराने तिच्या आईबाबांपासून काही लपवलं नव्हतं. रणजितचं नाव घेतलं आणि दोघांनी सांगितलं, "तुमचं प्रेम असेल, पण लग्नाची योग्य वेळ यावी लागते. आधी शिक्षण पूर्ण करा." स्वरा ऐकत होती, पण रणजित मात्र अधीर होत चालला होता. "तुझ्या आईबाबांना पाठव. आपण लवकर लग्न करू. मला तुझ्याशिवाय कुणी नको." स्वराने शांतपणे त्याला समजावलं, पण त्याला समजत नव्हतं. तो जास्तच असह्य, अधिकारवाणी करणारा होत चालला होता. काही वेळा तो तिच्या फोनवर चिडायचा, तिला ट्रॅक करायचा. सुरुवातीला ती ते प्रेम म्हणून घेत होती. पण एक दिवस त्याने तिच्या एका मित्राशी बोलताना पाहून तिच्यावर हात उचलला. स्वरा हादरली, पण त्याने लगेच माफी मागितली. रडला, म्हणाला, "माझ्या प्रेमाचा अतिरेक झाला ग." स्वराने तो प्रसंग विसरायचा प्रयत्न केला. पण रणजित हळूहळू तिचा श्वास घुटमळवू लागला होता. ती थकली. शेवटी तिने त्याच्याशी बोलून नातं तोडलं. फोन, मेसेज, भेटी सगळं बंद. रणजित तिला कॉलेजबाहेर थांबून पाहायचा, घरी यायचा. तिला विनवायचा. पण स्वराचं ठाम उत्तर होतं, "हे प्रेम नव्हतं रणजित, हे माझं गुदमरलेपण होतं." काही आठवड्यांनी रणजित गप झाला. कुणी म्हणालं त्याने शहर सोडलं. कुणी म्हणालं तो आजारी झाला आहे. स्वरा मात्र तिच्या आयुष्यात परत स्थिर व्हायचा प्रयत्न करत होती. ती शिकली, पुढे मास्टर्सला गेली. आणि एका लग्नात तिला भेटला समीर, साधा, शांत, समजूतदार. त्याच्यात ती पुन्हा विश्वास शोधत होती. काही महिन्यांत त्यांनी लग्न ठरवलं. लग्नाच्या आधीचा आठवडा. स्वरा तिच्या आईसोबत खरेदीला गेली होती. रात्री घरी परतताना तिच्या दरवाजावर एक लिफाफा ठेवलेला होता. त्यात एक फोटो, तिचा आणि रणजितचा. मागे लिहिलं होतं, "प्रेम विसरता येतं का?" स्वरा हादरली, पण तिने कुणालाही न सांगता तो फोटो फाडून टाकला. ती समीरशी लग्न करण्यास तयार होती, पण तिचं मन थोडं अस्वस्थ झालं.
लग्नाच्या आदल्या दिवशी रात्री समीरच्या घरी ती गेले. अंगठी घालायचा छोटा समारंभ होता. सगळं छान चाललं होतं. ती टेरेसवर थोडी शांत बसण्यासाठी गेली. तिथे तो उभा होता, रणजित. डोळ्यांत झपाटलेपण, हातात गुलाबाचं फूल. "स्वरा, हे लग्न होऊ देऊ नकोस. तू माझी आहेस. मी तुला सोडू शकत नाही." स्वरा गोंधळली. ती मागे सरकली. म्हणाली, "तुझं प्रेम नव्हतं, तुझं मालकी हक्क होतं. मी तुझी वस्तू नाही, समजलं?" रणजित रडू लागला. पण अचानक त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं चमकलं. त्याने तिच्या हाताला घट्ट पकडलं. तिला खेचायचा प्रयत्न केला. "जर तू माझी नाहीस, तर कोणाचीच होणार नाहीस." स्वरा किंचाळली. पण टेरेसवर कोणी नव्हतं. त्याने तिला लोटायचा प्रयत्न केला. ती झगडत होती. तो जवळ आलेला, धारदार फुलदाणीतला काचाचा तुकडा उचलला. आणि त्याच क्षणी झपकन आवाज झाला. काही सेकंदांत रणजित तिथेच कोसळला, छातीवर धारदार घाव. स्वराच्या हातात काचाचा कापी. तिचा चेहरा पांढरा पडलेला, डोळ्यांत रडणं नाही, फक्त एक प्रश्न. प्रेम करताना मी माणूस मारला? ती केस पोलिसात गेली. तिने आत्मरक्षणात तो वार केल्याचं स्पष्ट केलं. तपास, पुरावे आणि कॉलेजमधील तिच्या आधीच्या तक्रारी, सगळं लक्षात घेऊन कोर्टाने तिला निर्दोष ठरवलं. पण समाजाने नाही. खून करणारी मुलगी. तिला आधीच अनेक बॉयफ्रेंड होते म्हणे. त्या मुलाने तिच्यासाठी आत्महत्या केली असती तरी समाज तिला दोष दिला असता. ती गप्प राहिली. ती आता लंडनमध्ये मानसोपचारतज्ञ आहे. तिच्या क्लिनिकच्या दरवाज्यावर एक वाक्य कोरलेलं आहे. "माझ्यावर प्रेम कर, पण गुदमरवू नको." हा खून तिच्या हातून झाला, पण ती खूनबाज नव्हती. ती फक्त एक स्त्री होती, जिला प्रेम करताना स्वतःला वाचवावं लागलं. सावल्यांचं परतणं. स्वरा लंडनमध्ये एक यशस्वी मानसोपचारतज्ञ झाली होती. तिच्या केस फाईल्समध्ये अनेक जटिल मानसिक आजारांचे रुग्ण होते, डिप्रेशन, PTSD, सायकोसिस, आत्महत्येच्या वाटेवर गेलेले लोक. पण ती स्वतः अजूनही प्रत्येक रुग्णाच्या चेहऱ्यामागे कोणीतरी रणजित शोधायची. रोज सकाळी उठून ती स्वतःला म्हणायची, मी बचावले, पण अजूनही काही अधुरं आहे. त्या दिवशी तिच्या क्लिनिकमध्ये एक नवीन रुग्ण आला. नाव अर्जुन मेहता. भारतीय, उच्च शिक्षित, लंडनमध्ये एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत काम करणारा. पण चेहरा थोडासा परिचित वाटणारा. त्याचं पहिलं वाक्य, "माझ्यावर प्रेम करणारी एक मुलगी होती. पण तिला मी गमावलं. आणि आता कोणतंही प्रेम पाहिलं की मला राग येतो." स्वरा थोडी थिजली. त्याचा बोलण्याचा ढंग, डोळ्यांतली अस्वस्थ चमक, रणजितशी साम्य होतं. स्वराने प्रोफेशनल होत राहण्याचा प्रयत्न केला. अर्जुन बोलत राहिला. ती लग्न करणार होती. पण मी तिला थांबवायचा प्रयत्न केला. तिच्या मनावर कब्जा करायचो. मला वाटायचं, तिचं प्रेम म्हणजे माझी मालकी. पण तिने मला सोडलं. स्वराच्या मनात भूतकाळ पुन्हा धडधडू लागला. पण अर्जुन रणजित नाही हे स्पष्ट होत गेलं. त्याचा राग, त्याचं मानसिक दुःख वेगळं होतं. पण रणजितसारखाच तो वाट चुकलेला प्रेमी होता. स्वराने त्याच्यावर उपचार सुरू केले. आठवड्यागणिक तो मोकळा होत गेला. पण एक दिवस तो तिला म्हणाला, "स्वरा, तू समजतेस. तू अशीच आहेस ना? कोणीतरी तुझ्यावर जबरदस्तीने प्रेम केलं होतं?" स्वराच्या हातून फाईल पडली. "तू कसं जाणलंस?" तो हसला. "मी मानसोपचारतज्ञ नाही. पण जे यातून गेले आहेत, ते ओळखतात दुसऱ्यांची वेदना."
त्या दिवसानंतर स्वरा स्वतःलाही बरे होऊ देऊ लागली. ती दररोजचा रणजीत मागे ठेवत होती. अशाच एका संध्याकाळी तिचा जुना ईमेल लॉग इन करताना तिला एक अनरीड मेल सापडला, 5 वर्षांपूर्वीचा. Subject, "If I die tomorrow." Mail रणजीतचा होता. "स्वरा, जर मी उद्या मेलो, तर तुला दोषी धरू नकोस. मी तुला गमावल्यावर एक पोकळी निर्माण झाली, ज्यात मी स्वतःचं भान हरवलं. प्रेम म्हणजे पकडणं नाही हे मला कळायला खूप उशीर झाला. तू खुश असलीस, तर माझं अस्तित्व संपलं तरी चालेल." स्वरा शांत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. पण आज त्यांना अपराधगंध नव्हता, होता फक्त एक शांत विराम. त्या रात्री अर्जुनने तिच्याशी चहा घेताना विचारलं, "स्वरा, प्रेम पुन्हा करता येतं का?" ती थोडी वेळ शांत राहिली. मग हसून म्हणाली, "हो, जर ते श्वास घेऊ देणारं असेल, तर नक्की." ती पुन्हा प्रेमात पडली होती. पण यावेळी स्वतःच्या अस्तित्वाला गमावून नाही, तर स्वतःला सावरून. लंडनची रात्र. थंडी, हलकीशी पावसाची सर आणि स्वराच्या खिडकीतून डोकावणाऱ्या शांत शब्द सावल्या. ती नुकतीच क्लिनिकमधून परतली होती. अर्जुनचा आजचा सेशन खूप खोल गेला होता. त्याने स्वतःहून सांगितलं की त्याचंही बालपण हिंसेच्या सावलीत गेलं. वडिलांचं आईवरचं अत्याचार आणि त्यात झालेलं मनाचं मोडणं. स्वराचं मन अजूनही त्या जुन्या मेलमध्ये अडकलेलं होतं, रणजितच्या शेवटच्या शब्दांमध्ये. ती स्वतःला समजावत होती की आता आयुष्य पुढे गेलंय. पण एक अनामिक भीती अजून तिला चिकटलेली होती. तीच रात्र, ती झोपलेली असताना तिच्या खिडकीतून कोणीतरी बाहेरून पाहत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या क्लिनिकमध्ये एक अनोळखी व्यक्ती तिच्या रिसेप्शनिस्टला विचारत होती, "डॉक्टर स्वरा जोशी आहेत का? मला भेटायचं आहे." त्या माणसाचं नाव समीर सुळे. स्वरा ऑफिसमध्ये शिरली तेव्हा समोर तोच समीर उभा होता, 3 वर्षांपूर्वी ज्याच्या प्रेमात ती हरवली होती आणि ज्याने तिला सगळं विसरायला लावलं होतं. "स्वरा, तू इथे काय करतो आहेस? तू माझ्या स्वप्नात यायचीस आणि मी तुला शोधायला आलो." "उशीर झालाय समीर. आता सगळं संपलंय." "तुला अजूनही ते संपलेलं वाटतं का?" स्वरा गप झाली. तिच्या डोळ्यांतील अश्रू काही बोलत होते, पण ओठांनी नाही. त्या रात्री तिने अर्जुनला समीरबद्दल सांगितलं. "तो तुझ्यावर प्रेम करतो?" "हो, पण तो गेला होता, जेव्हा मी तुटले होते. आता परत आलाय, जेव्हा मी स्वतःला जोडून घेतलं. मग तू त्याला परत येऊ देणार? "मला माहीत नाही, पण हेही खरं आहे की तूही काही लपवतो आहेस अर्जुन." अर्जुन गप. त्याने पहिल्यांदाच स्वराकडे न बघता काही बोललं. "स्वरा, माझी पूर्वाश्रमीची गर्लफ्रेंड माया, तिचा खून झाला होता. आणि माझ्यावर संशय घेतला गेला होता." स्वराच्या तोंडून शब्द निघाले, काय? "हो, मी काही केला नाही. पण तिच्या मृत्यूच्या रात्री मी तिच्याजवळ होतो. तिला माझं प्रेम नको होतं. तिला कोणीतरी दुसरा आवडत होता. आणि मी वेड्यासारखा तिच्या मागे, एक ऑब्सेसिव्ह लव्हर." स्वरा मागे सरकली. तिच्या डोळ्यांपुढे रणजित आठवला. ती रात्री थरथरत झोपली. पुढच्या काही दिवसांत समीर, अर्जुन आणि स्वरामध्ये एक विचित्र त्रिकोण तयार झाला.
समीर पुन्हा स्वराच्या जीवनात स्थिर होण्यासाठी प्रयत्न करत होता. पण अर्जुन तिला समजून घेत होता, खूप खोलवर. अचानक एका रात्री स्वराच्या अपार्टमेंटच्या दरवाजाबाहेर एक चिठ्ठी सापडली. माया मेली नाही. तू पुढची आहेस. स्वराची झोप उडाली. पोलिसांना कळवलं, पण त्यांना काही पुरावा सापडला नाही. तिने अर्जुनचा सामना केला. माझ्यावर एखादं भूतकाळाचं सावट येतंय. खरं काय आहे, अर्जुन? तो ओरडला. मी तिला मारलं नाही, पण मला वाटतं ती अजून जिवंत आहे. किंवा कुणीतरी तिच्या नावाने सगळ्यांना खेळवत आहे. त्या रात्री स्वराला कोणीतरी कॉल केला. स्वरा, तू जास्त खोदू नकोस. नाहीतर माया परत येईल आणि तुझं प्रेम पुन्हा तुझ्यावरच हल्ला करेल. स्वरा हादरली. ती समीरला घेऊन माया मृत्यूच्या चौकशीत गुंतली. जुने फोटोज, रिपोर्ट्स, पोस्टमार्टम आणि एक गंभीर सत्य समोर आलं, माया कधीच मृत नव्हती. तिचं मृत्यू प्रमाणपत्र बनावट होतं. स्वराचा मेंदू फाटला. म्हणजे अर्जुन, तू तिच्यावर प्रेम करत होतास आणि ती आजही जिवंत आहे? अर्जुनच्या डोळ्यातलं भय आणि प्रेम एकत्र सळसळू लागलं. हो, आणि जर ती परत आली तर कोणालाच वाचू देणार नाही. कथा पुढे जाते एका भयंकर वळणावर. जेव्हा स्वरा, समीर आणि अर्जुन तिघही एका वेगळ्याच सायकोलॉजिकल खेळात अडकतात. कुणी खोटं बोलतंय? कुणी प्रेम करतंय? कुणी खून करणार आहे?